प्रभाग क्रमांक 12 मधील निवडणूक रॅलीने वणीकरांचे लक्ष वेधले. काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सौ शीला रवींद्र मेश्राम, आकाश सुधाकर उईके आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ संचिता विजय नगराळे गेडाम यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या भव्य रॅलीला प्रभागातील नागरिकांकडून मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सेवा नगरातून जल्लोषात सुरुवात झालेल्या या रॅलीचा समारोप संताजी महाराज चौकात झाला. घोषणाबाजी, ढोल ताशांचा निनाद आणि कार्यकर्त्यांचा जोशपूर्ण सहभाग यामुळे संपूर्ण मार्गावर उत्साहाचे वातावरण पसरले. या रॅलीत आमदार संजय देरकर यांची उपस्थिती उठून दिसली. शिवसेना, उबाठा, काँग्रेस आणि मनसेचे पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. मार्गावर ठिकठिकाणी मतदारांनी उमेदवारांचे स्वागत करत आपला उत्साह व्यक्त केला. फुलांच्या वर्षावाने आणि गगनभेदी घोषणांनी रॅलीला आणखीच रंगत आली. यावेळी प्रभागातील मतदारांनी आघाडीचा विजय निश्चित असे प्रतिपादन केले.
नमस्कार, आज आपण प्रभाग क्रमांक 12 येथे आहोत आणि या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे या ठिकाणी भव्य अशी प्रचार रॅली काढण्यात आली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर संचिता नगराळे मॅडम आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ की नेमका त्यांचा प्रचार दौरा कसा राहिला. मॅडम, आपण वैद्यकीय क्षेत्रातून प्रथमच या राजकीय क्षेत्रामध्ये नगराध्यक्ष पदाकरता उभा राहिल्या, काय सांगाल?
मी डॉक्टर संचिता विजयराव नगराळे गेडाम. मी नगराध्यक्ष पदाची महाविकास आघाडी, मनसे, संभाजी ब्रिगेड यांची उमेदवार आहे, अधिकृत उमेदवार आहे. मी डॉक्टर आहे, तर आजपर्यंत मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये कामगिरी केली आहे, लोकांची सेवा केली आहे. आता वाटलं की बाकी वणीकर जनतेची सेवा करावी आणि ह्या प्रभागामध्ये आता फिरलो आहे आम्ही, तर इथे रस्त्याचे प्रॉब्लेम आहे, नाल्यांचे प्रॉब्लेम आहे आणि ह्या लोकांना इथे एक जागा आहे, तिथे एक अंगणवाडी बांधायची आहे. तर तुम्ही समजा आम्हाला निवडून दिलं तर आम्ही हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू.
माझं नाव आहे सौशीलाताई रवींद्र मेश्राम आणि मी प्रभाग 12 मधून उभी आहे. आणि लोकांच्या समस्या अशा आहे की इथे जवळपास 75% लोकांना नजूलची घरे आहे आणि त्यांना पट्टे नाही, पट्टे नाही, त्याच्यामुळे त्यांना घरकुल मिळत नाही आणि पाणी नाही, 4-4 दिवस नळ येत नाही आणि नाल्या रस्त्यावर जे पाणी वाहते, नाल्या व्यवस्थित नाही, पाणी जे आहे नळाचं ते पाईप फुटून आहे, तेच दूषित पाणी त्यांना मिळते आणि जे पाणी दूषित मिळते त्याच्यामुळे जे पाईपाची समस्या आहे ते पण खूप गंभीर आहे.
प्रभाग क्रमांक 12 मधील जनतेला काय आवाहन कराल?
प्रभाग 12मध्ये समस्या तर खूप आहे का, त्या समस्येचं निवारण करासाठी मी तो उभं राहिला आहे आणि लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळून राहिला आणि मला एवढी आशा आहे की 100% मला लोक निवडून देतात आणि निवडून आल्यानंतर हे सर्वात पहिले हे काम करणार आहे.
मॅडम, आपण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहे, तर वणीकर जनतेला काय आवाहन कराल?
मी महाविकास आघाडीची आणि मनसे आणि संभाजी ब्रिगेड यांची युती आहे आणि मी नगराध्यक्षपदाची अधिकृत उमेदवार आहे. माझं चिन्ह आहे मशाल आणि आमच्या शीलाताई आहे त्यांचं चिन्ह पंजा आहे आणि आकाश भाऊ त्यांचं चिन्ह पंजा आहे. तर मी जनतेला आव्हान करू इच्छितो की आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावे, मग आम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू आणि आम्हाला सर्वांनी आशीर्वाद द्यावे. धन्यवाद.